तर आज मोराळे येथे यात्रेनिमित्त भव्य असं मैदान भरलं होतं आणि त्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी अंबरनाथचा पैलवान हा ठरलेला आहे. तर आज आपल्यासोबत त्याचे मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रथमेश.
काय सांगाल आजचा आनंद, आपल्या पैलवानने एक नंबरचा मान पटकवला, काय सांगाल?
आनंद खूप आहे.
हां.
सीमेला आम्हाला थोडा अन्याय केला आमच्यावर, पण बैलांनी ते अन्यायाची परतफेड करून दाखवलं.
बर
आज एक नंबर करून दाखवलं बैला.
बर, काय सांगाल म्हणजे कशी आज गाडी कशी पळाली काय?
गाडी तिन्ही फेर चांगली पळाली गाडी.
आणि आजचं मैदान एकंदरीत कसं झालं?
मैदान पण एक नंबर झालं.
काय सांगाल पैलवानबद्दल, काय सांगाल म्हणजे कसं पायरा आज कुणाबा झाला होता काय?
पुष्पा, सातारा रोडचा.
पुष्पा.
हो.
आणि ड्रायव्हर कोण होता आपला आज?
अक्को ड्रायव्हर आपशिंग.
कशी पळवली गाडी काय?
चांगली गाडी आणली त्याने. तिन्ही फेर गटाला पण चांगली पळाली होती, सीमेला पण चांगली आणि फायनलला त्याच्यापेक्षा जास्त चांगलीच पळाली.
गाडी गटाला कशी पळाली होती काय? बर, किती वेळा गटाला लागली होती गाडी आज?
34व्या गटात.
बर, आणि सेमीला कोण?
पाचव्या सेमीत.
तास कोणतं होतं?
एक नंबर तास कडन होतं.
बर, काय सांगाल पैलवानचा आज एक नंबर झालाय, काय आजचा आनंद काय आहे तुमचा?
आनंद खूप आहे, न सांगण्यासारखा आनंद आहे.
कसं वाटतंय आज? हा, आणि एकंदरीत मैदान आज एक सूर्याच्या भव्य असं कसा वाटला पळ आज एकंदरीत पैलवानचा कसा वाटला?
हो, लवकर मैदान झालं आज. पळ काय, तो गाडी पास होऊन देत नाही, त्याचं एवढंच वैशिष्ट्य आहे बैल.
नक्की. आता इकडे कुठं असतो पैलवान?
वाटेगावला.
वाटेगावला.
हो.
काय असते खासियत, काय सांगाल पैलवानची?
खासियत म्हणजे बैलांना जर गाडी बैलाला दिसली पुढं तर बैलगाडी पास झाल्याशिवाय बैल थांबत नाही, एवढी ती खासियत.
आता पैलवान किती वर्ष आहे सध्या?
सध्या 4-4.5 वर्षाचा असेल.
बर, काय वाटतंय म्हणजे एकंदरीत फायनल मध्ये प्रत्येक गुलालाचा मानकरी असतो पैलवान, काय वाटतं आनंद काय असतो?
आनंद काय, कष्ट आहे तसं बैला मागे, त्यामुळे बैल आम्हाला फळ देतोच.
नक्कीच.
हो.
कष्ट आहे म्हणल्यावर फळ पण देतो आणि तुम्हाला नाराज पण करत नाही.
हो. हो, 100%.
आता पैलवान म्हणून नाव एक महाराष्ट्रात फेमस होतंय, काय वाटतं म्हणजे काय सांगाल?
हो, वाटतं म्हणजे त्याच्या नावाप्रमाणे शरीरच आहे तसं.
नक्कीच, आणि शरीर एकदम त्याचं असं दिमागेदार आहे.
हो. हो.
नक्कीच. आता किती जाते म्हटलं?
आता साईदाती बैल झाला.
साय जाते.
हो.
कसा असतो स्वभाव, कसा आहे पैलवानचा?
स्वभाव लय रागीट बैलाचा आहे.
राग आता दिसलंच रागीटच दिसतंय, पण इथं मैदानातला स्वभाव आणि घरचा स्वभाव कसा वाटतो?
हो, रागीट आहे. घरात लय शांत बैल.
बर, घरात आणि मग मुंबईला वगैरे बिनजोडला पळतो का नाही?
नाही, कधी जायत नाही, पण यंदा जाणार आहे 26 तारखेच्या माई बिनजोडला.
बरं, म्हणजे बिनजोड अजून पळाला नाही?
नाही नाही.
आणि तीन फेऱ्यात कसा वाटतो पळ काय?
तीन फेऱ्यात तो वापस आहे.
नक्कीच.
हो.
आतापर्यंत आठवणीतलं मैदान पैलवानचं कोणतं काय सांगाल?
आठवणीतलं मैदान शिराळाचं.
शिराळाचं.
हो, शिरसोडीची रायफल आणि पैलवान पळाले होते.
नक्कीच, शिराळाचं मैदान. अजून काय?
तिन्ही फेर कडनं पळून एक नंबर गाडीने काढली.
कडन.
हो.
आणि कसं फिट म्हणजे चारी खांदी कसं वाटतं म्हणजे?
चार खांदी, दुई खांदी आतनं बैल आहे आपला, कुठनं पण येऊन पब्लिकनं नाही पळत.
बरं, आणि पब्लिक ना नाही पळत?
पळवणार आम्ही त्याला आता.
आज अक्कू ड्रायव्हरनं सारथ्य केलं, काय सांगाल अक्कू ड्रायव्हर बद्दल, काय सांगाल?
आको ड्रायव्हर चांगला ड्रायव्हर आहे तो, एक नंबर ड्रायव्हर आहे. गाडी पण त्यांनी चांगली आणली, एक नंबर ड्रायव्हर आहे तो.
नक्कीच. पैलवानने आज तुम्हाला एक नंबर देऊन एक आनंद दिला आहे, कसा आजचा आनंद काय सांगाल?
हो, आनंद द्या. आनंद न सांगण्यासारखा आनंद आहे बैलाचा आज.
नक्कीच. कुणाच्या नावाने पळते गाडी?
श्री यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ, वाटेगाव.
अंबरनाथ. अंबरनाथ वाटेगाव.
हो.
बरं, म्हणजे अंबरनाथला पण त्यांचं थोडक्यात हे आहेत.
हो, शेट आहे अंबरनाथ.
नक्कीच नक्कीच. चालेल, तुमचं पैलवान हा असंच नाव पुढे करत राहील, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.